Hi all, welcome to KDM Kitchen once again. आज आहे ना एकदम आपण हटके डिश बनवणार आहे, तिचं नाव पण हटके. मुंबई जसं स्ट्रीट फूडसाठी फेमस आहे ना, तसं पूर्ण गुजरात आणि त्यातल्या बऱ्याचशा सिटीज आहे ना त्यांच्या स्ट्रीट फूडसाठी फेमस आहेत. आणि आज आपण अशीच एकदम हटके नावाची डिश बनवणार आहे. गुजराती आयटम्स तुम्हाला माहिती आहे, त्यांच्या डिशची नावं तुम्हाला माहिती आहेत, किती हटके असतात. आपण आज जी डिश बनवतोय तिचं पण नाव एकदम वेगळंच आहे, ज्याला म्हणतात Anda Ghotala. आता ह्या डिशला Egg Ghotala किंवा Anda Ghotala का म्हणतात हे आपली रेसिपी चालू असताना तुम्हाला कळणारच आहे. तर ह्याचे मी काही डिफरंट सेगमेंट केलेत. पहिल्या सेगमेंटमध्ये आपण बनवतोय ॲक्च्युअल घोटाळा. तर हा घोटाळा कसा बनवायचा ते बघूयात. Anda Ghotala बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक कांदा आणि एक टोमॅटो. इथे मी एक मीडियम साईजचा कांदा घेऊन त्याला फाईनली चॉप करून घेतोय. कांदा एकदम बारीक चिरायचा आपल्याला, जसं आपण भुर्जीला चिरतो तसं. कांद्याला आता एका बाउलमध्ये आपण काढून घेऊयात. आता एक चांगला पिकलेला मीडियम टोमॅटो घेऊन त्यालासुद्धा आपल्याला फाईनली चॉप्ड करून घ्यायचं आहे. टोमॅटो हाफ कट करून प्रत्येक हाफ टोमॅटो असा एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. पूर्ण टोमॅटो बारीक चिरून झाला की त्यालासुद्धा आपण दुसऱ्या बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊयात. आता गॅस पेटवून त्यावर मी एक कढई ठेवतोय. कढईत मी घेतोय एक चमचा तेल. या तेलात आपल्याला ॲड करायचं आहे 2 टेबलस्पून बटर. तेलात बटर टाकल्याने बटर जळत नाही. तेलामध्ये बटरला मेल्ट करून घ्यायचं आहे. थोडं गरम झालं की बटर पूर्ण मेल्ट होऊन जाईल. आता यात मी ॲड करतोय आपण बारीक चिरलेला कांदा आणि लगेच ॲड करतोय बारीक चिरलेला टोमॅटो. त्यानंतर एक छोटा चमचा हिरवी मिरचीचा ठेचा आपल्याला याच्यात ॲड करायचा आहे. आता या सगळ्याला चांगलं स्टर करत मिक्स करून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनटं याला ना आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यात आपल्याला थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकायची आणि परत स्टर करून 2 ते 3 मिनटं याला कुक करून घ्यायचं आहे. आता गॅस लो फ्लेमवर करून त्यात ॲड करायची आहे थोडीशी हळद, 1 टीस्पून धने पावडर, 1 टीस्पून जिरा पावडर, हाफ टीस्पून पावभाजी मसाला, 2 टेबलस्पून लाल तिखट पावडर आणि थोडीशी काळी मिरी पावडर ॲड करून लगेचच चांगलं याला स्टर करून घ्यायचं आहे. त्यानंतर ॲड करायची 1 टीस्पून आलं लसूण पेस्ट. ही पेस्ट ॲड झाली की लगेच याला स्टर करत सगळे इन्ग्रेडियंट्स आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे. 1 ते 2 मिनटं याला परतून द्यायचे आणि मग त्यात ॲड करायचं आहे थोडंसं गरम पाणी. याने आपल्या घोटाळ्याला ना थोडीशी ग्रेव्ही टाईप स्ट्रक्चर येईल आणि तेवढंच पाणी आपल्याला ॲड करायचं आहे. 3 ते 4 मिनटं याला शिजवून द्यायचे.
आणि नंतर मॅशर घेऊन चांगलं मॅश करायचं आहे. म्हणजेच काय, कांदा, टोमॅटो आणि आपले जे मसाले ना ते मस्त एकजीव आणि मिक्स होऊन जातील. याला चांगलं मॅश करून झालं की त्यात आपल्याला 2 बॉइल्ड एग्स टाकायचेत, पण किसून म्हणजेच ग्रेट करून टाकायचेत. ग्रेट करताना किसनीची मोठ्या होलची साईड वापरायची आहे, कारण आपल्याला अंड्यांना एकदम फाईनली ग्रेट करायचं नाही आहे. एग्ज ॲड झाले की लगेच त्यात चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे आणि फटाफट याला स्टर करून सगळ्या इन्ग्रेडियंट्सला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता एग्ज ॲड केल्याने काय होतं, घोटाळ्याला थोडंसं ड्राय कन्सिस्टन्सी येते. सो आपल्याला परत थोडं गरम पाणी ॲड करायचं आहे आणि हाय फ्लेमवर घोटाळ्याला कुक करून घ्यायचं आहे. साधारणतः 2 ते 3 मिनटं लागतात ह्या घोटाळ्याला शिजण्यासाठी. आत्तापर्यंतची रेसिपी बघून तुम्हाला कळलंच असेल की ह्या डिशला Anda Ghotala का म्हणतात ते. पण हा घोटाळा इथंच थांबत नाही, हा कंटिन्यू होणार आहे पुढे अंडा हाफ फ्राय बरोबर. Egg half fry आपण बनवतोय, त्याचं प्रिपरेशन आणि त्याचं ॲडिशन ह्या घोटाळ्यामध्ये कसं करायचं त्याची प्रोसेस आपण बघूयात. हाफ फ्रायसाठी मी पॅन गॅसवर ठेवून त्यात ॲड करतोय थोडंसं तेल. गॅस लो फ्लेमवर ठेवायचा आहे. आता एक अंडं घेऊन एका बाउलमध्ये अलगद त्याला फोडायचं आहे. आता तेल गरम झालं आपलं आणि आता ह्या बाउलमधला अंड्याचा व्हाईट ट्रान्सपरंट पार्ट हळूहळू पॅनमध्ये स्प्रेड करत टाकायचा आहे आणि सगळ्यात शेवटी पिवळा योक मधोमध अलगद ॲड करायचा आहे. आता लगेच त्यावर थोडंसं मीठ स्प्रेड करायचं आहे, थोडीशी लाल मिरची पावडर आणि थोडीशी काळी मिरी पावडर स्प्रेड करत याच्यामध्ये टाकायची आहे. आता त्यावर थोडीशी कापलेली कोथिंबीरसुद्धा आपल्याला ॲड करायची आहे. आपलं हे जे ऑमलेट आहे ना हलकंसं फ्राय झालं की पॅनमधून हे हाफ फ्राय आपल्याला घोटाळ्यावर ॲड करायचं आहे. हाफ फ्राय ॲड करून झालं की त्याला रफली कट करून घ्यायचे. आता स्टर करत हाफ फ्राय घोटाळ्यात चांगलं मिक्स करून घ्यायचे. आता याच्यामध्ये अंड्याचे वेगवेगळे प्रकार आणि स्ट्रक्चर असतात, म्हणूनच कदाचित याला आहे ना घोटाळा बोलतात. घोटाळा कसा बनवायचा, अंडा हाफ फ्राय कसं बनवायचं, त्याचं ॲडिशन कसं करायचं, ही सगळी प्रोसेस आता तुम्ही बघितलीत. आता सर्व करताना आहे ना एक मसाला पावबरोबर ही डिश सर्व केली जाते. तर मसाला पाव बनवायची एकदम वेगळी पद्धत आहे. इतका डेलिशियस मसाला पाव बनतो ना, तर असाच एकदम स्ट्रीट स्टाईल मसाला पाव कसा बनवायचा ती प्रोसेस आपण बघूया ह्या सेगमेंटमध्ये. पाव घेऊन त्याला मधून कापायचं, म्हणजे पाव असा ओपन होईल. आता गरम पॅनवर थोडंसं बटर घेऊन त्याला मेल्ट करून घ्यायचे. मेल्ट झालं की त्यावर बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर टाकायची आहे आणि थोडीशी लाल तिखट पावडर स्प्रेड करून यात ॲड करायची आहे. आता स्टर करून या सगळ्यांना छान मिक्स करून घ्यायचे. आता त्यावर पाव ठेवून बटरने त्याला कोट करून घ्यायचे. आलटत पलटत सगळीकडून पाव चांगला कोट करून घ्यायचा आहे. पाव गरम झाला आणि सगळीकडून बटर आणि तिखट पावडरने कोट झाला की आपला मसाला पाव रेडी झाला.
जेवढा घोटाळा करायचा आहे तेवढा घोटाळा करून झाला आहे आपला. त्याच्याबरोबरच partner in crime masala pav पण आपण बघितला कसा करायचा ते. मी एक आहे ना पटकन फटाफट एक हाफ फ्राय अजून एक बनवून घेतलं होतं. आता हा घोटाळा डिशमध्ये ॲक्च्युली कसा दिसतो ते बघूयात. एकदम अस्सल स्ट्रीट स्टाईल Anda Ghotala आपण आज बघितला. जनरली हा मिळतो आपल्याला पावभाजीच्याच ठेल्यावर. आता काय असतं, पावभाजी झाली की त्याच तव्यावर पुलाव बनवला जातो, पुलाव बनवून झाला की त्याच तव्यावर बनवला जातो हा Anda Ghotala. तर हा घोटाळा बनवण्याची सगळी प्रोसेस मी तुम्हाला दाखवली. Egg lovers ज्यांना भुर्जी तेच ते ऑमलेट खायचा जर कंटाळा आला असेल तर ही डिश घरी नक्की बनवा. एकदम सोपी आणि इझी प्रोसेस आहे. रेसिपी फसण्याचे चान्सेस पण फार कमी आहेत. जर तुम्ही माझ्या टिप्स, माझे इन्स्ट्रक्शन्स आणि माझी प्रोसेस जर फॉलो कराल तर एकदम परफेक्ट, एकदम अस्सल स्ट्रीट स्टाईल Anda Ghotala तुम्हीसुद्धा घरी अगदी इझिली बनवू शकता. पण जर ही डिश घरी बनवताय तर तुम्हाला माहिती आहे ना काय करायचं आहे. तुमचे एक्सपिरियन्स मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला तर like this video, share it with your friends and family and finally व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा म्हणजे आमच्या नेक्स्ट व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येत राहतील. तर भेटूया अशाच भन्नाट रेसिपीबरोबर KDM किचनच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, चिअर्स.